नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी जात आहे चिंचवड कांदा, जास्तीत दर तीन हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी जात आहे हलवा कांदा, जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल. आणि तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. आणि येवला अंदरसूल या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे त्रेपन्न रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे सोळा रुपये क्विंटल.